हाताने आपल्या मुलाच्या आणि आपल्या नातवाच्या मुखामध्ये घास भरवते, तिला माय म्हणतात. ऐका, आपला मुलगा फासावर गेला तरी चालेल, आपला मुलगा फासावर गेला तरी चालेल, पण या जगाचं पोट भरलं पाहिजे असं जिला वाटतं तिला जिजा माता म्हणतात. हा, आपली आई, वा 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 वा, लय खोडीची आपली आई. हा, आपली आई कशी आहे माहित आहे का? आपल्या लेकराला अगोदर, हा, दुसऱ्याचं काय होईल ते होईल. नाही महाराज, त्या माता का म्हणतात माहित आहे ना? आईमध्ये तीन प्रकार आहेत, मी नाही सांगत. आईमध्ये तीन प्रकार आहेत. एका आईला आई म्हणतात, एका आईला मध्यम आई म्हणतात आणि एका आईला थोर आई म्हणतात. अरे जगाचं कल्याण व्हावं तिला थोर आई म्हणतात. ऐका महाराज.
धन धन थोराय शिवरायाचे जिजाई.
मला विको द्या, विको.
धन धन थोराय शिवरायाचे जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा.
मुजरा मानाचा, मानाचा
मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा, मुजरा मानाचा,
मुगलाची सत्ता त्या काळी, दीन दुबळ्याला नव्हतं कोणी वाली. आया बहिणीला संकट काळी.
तयाला
कोणी.
मन जिजाऊचा भलता कधी होईल चालतं, मन जिजाऊचा भलता कधी होईल चालतं. मुद्रा मानाचा, मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा, मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा, मानाचा जिजाऊला. मुद्रा मानाचा, मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा, मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा, मानाचा जिजाऊला.